नमस्कार, मी कल्पना. चला नवीन एक रेसिपीमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. अगदी झटपट होणारी बटाट्याची आपण भरल्या बटाट्याची मसाल्याची भाजी बनवणार आहोत. मसाला अजिबात जास्त लागत नाही आणि खूप चवीला तर अप्रतिम लागते. आपण कुठे प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकतो. चला झटपट आपण रेसिपीला सुरुवात करू. आपल्याला आता इथे ना थोडंसं कोमट पाणी करून घ्यायचं आहे. आता कोमट पाणी का करायचं ते पण पुढे तुम्हाला सांगते. आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला ना इथे 10 मिनटं बटाटे ठेवायचे आहे कोमट पाण्यामध्ये. आणि बटाटे घेताना अगदी छोटे छोटे घ्यायचे. आता इथे बघा काही मसाला करायचा आहे आपल्याला. आता गावाला गेली होती तर बघा लसूण थोडासा आहे ना ओलाच उपटून आणला होता शेतातून अशा. हे बघा आता तो आहे ना मी हे पाथीसहित घेते, म्हणजे त्याला पात आहे ओली. आणि इथे बघा असा सोलून घेते थोडासा. हे बघा ह्या पद्धतीने छोटा छोटा करून घेते. आता त्याच्यानंतर आहे ना इथे बघा 2 हिरवी मिरची घेतली, पण अजिबात तिखट नाही. मीठ घेतलं, जिरं घेतलं, कोथिंबीर घेतली आणि थोडं 2-3 कढीपत्त्याचे पानं पण घेतलेले आहे. आता इथे बघा लसूण आहे ना थोडासा पाथीचा आहे आणि खरंच खूप छान चव लागते. लसणाची मिरची पण खूप छान लागते. सर्व साहित्य इथे मी खलबत्त्यामध्ये टाकून घेते आणि आपल्याला कुटून घ्यायचं आहे थोडंसं. तुम्ही मिक्सरला पण करू शकता, अजिबात पाणी वगैरे वापरायचं नाही आपल्याला. चला बारीक करून घेतलेलं आहे, बघू शकता. एक ताटामध्ये काढून घेऊ आपण. आता त्याच्यामध्ये आपल्याला हळद घालून घ्यायची आहे, लाल तिखट घालायचे, थोडंच घालायचं. आता इथे घरगुती काळा मसाला आहे माझ्याकडे, तो घातलेला आहे. गरम मसाला घालायचा आहे आणि कोणताही तुम्ही दुसरा मसाला घरातला घालू शकता किंवा चाट मसाला पण घालू शकता. आता याच्यामध्ये अगदी 1 चमचा तेल पण घालायचं, म्हणजे आपला मसाला थोडासा ओलसर होईल. मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे आपलं हा मसाला रेडी झालेला आहे. आता आपण आहे ना जे बटाटे ना 10 मिनटं पाण्यामध्ये ठेवले ते कोमट पाण्यामध्ये, ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आता. आणि आपल्याला कोरड्या कपड्यावरती ना छान असे ते म्हणजे पुसून घ्यायचे किंवा कोरडे करून घ्यायचे. त्याला पाणी नाही पाहिजे, अजिबात पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. हे बघा, आणि बटाटे घेताना अगदी छोटे छोटे घ्यायचे. हे बघा सगळे बटाटे मी ना असे एकदम कोरडे करून घेतलेले आहे. आता तुम्हाला त्याचं कारण सांगते. बघा कोमट पाण्यामध्ये आपण बटाटे का ठेवले तर बघा आपण ज्यावेळेस बटाटा कापतो त्यावेळेस ना लगेच तो असा तुकडा पडतो. आता इथे आपण कोमट पाण्यामध्ये ठेवल्यामुळे ना अजिबात तुकडा पडत नाही. आता बघा आपल्याला बटाटा कसा कापायचा आहे बघू शकता. हे बघा खालच्या साईडनं असा कापला, हे बघा बघू शकता. आणि वरच्या साईडला आपल्याला असा कापायचा आहे, बघू शकता. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला जो आपण मसाला तयार केला ना तो भरायचा आहे. हे बघा चल अजून एक मी तुम्हाला कापून दाखवते. आता इथे बघा आपण कोमट पाण्यात ठेवले नसते ना बटाटे, तर इथे लगेच तो एकदम 2 तुकडे होऊन गेले असते. हे बघा ह्या पद्धतीने आपल्याला बटाटा कापायचा आहे सुरीनं. हे बघा इकडनं आणि दुसऱ्या साईडनं थोडंसं. आता इथे बघा सगळे बटाटे मी छान असे कापून घेतलेले आहे. आता हा मसाला आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं असं लावून घ्यायचं आहे.
हे बघा, आपल्याला काही जास्त पण भरायचं नाही, पण चव खूप छान लागते आतमध्ये. आणि बटाटे घेताना मी पहिले पण सांगितलं 2 वेळेस की बटाटे अगदी छोटे छोटे घ्या, लवकर पण शिजतात आणि आपले बटाटे म्हणजे आतमध्ये पण छान असे व्यवस्थित शिजल्या जातात, मोठे बटाटे शिजत नाही. आणि आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. बघा, सगळ्या बटाट्यांमध्ये मी इथे हा मसाला भरून घेतलेला आहे. चला आता कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं. तेल पण जास्त नाही लागत, अगदी थोडंच तेल घालायचं आहे, बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना काहीच नाही घालायचं. हे बघा, थोडंसं तेल आहे ना मी कढईला पूर्ण लावून घेतलं आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता हे भरलेले बटाटे ठेवून द्यायचे आहे आणि आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता इथे बघा 1-2च मिनटं झाला, मग मी कढई थोडीशी अशी ना इकडे तिकडे करून घेते, म्हणजे बटाटे आपले ना थोडेसे मागे पुढे होतील किंवा उलटे पालटे होतील, म्हणजे थोडंसं उघडायची पण गरज नाही आपल्याला झाकण ह्या पद्धतीने. चला त्याच्यानंतर परत आपल्याला 2-2 मिनिटांनी ना बटाटे असे खालीवर खालीवर करायचे. हे बघा, म्हणजे कसं एकच साईडनं जर ठेवले तर ते जळून जातील किंवा करपून जातील. हे बघा, आपल्याला मधून मधून 2-2 मिनिटांनी ना बटाटे असे छान वाफेवरती वाफून घ्यायचे किंवा शिजवून घ्यायचे. अगदी इथे ना 10 मिनटं लागतात फक्त, 2-2 मिनिटांनी आपल्याला बटाटे बघायचे. बघू शकता इथे बघा छान बटाटा आपला शिजलेला आहे आणि तयार झालेला आहे आपला बटाटा. एवढा छान लागतो चवीला, तुम्ही नक्की करून बघा आणि मुलांना तर खूप आवडतो. हे बघा, चला आपला इथे बटाटा तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला इथे दाखवते बटाटा शिजला की नाही. हे बघा, सुरी आतमध्ये जाते म्हणजे बटाटा आपला खूप छान शिजलेला आहे. चला या पद्धतीने सोपी रेसिपी करून दाखवली. आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला धन्यवाद, भेटूया नवीन एक रेसिपीमध्ये.